मित्रांनो, मी राज कोळपकर. आज आपण गाडीची डिलिव्हरी देत आहे. चाबुक स्वार हे संभाजीनगरचे आहेत आणि त्यांचे मित्र मुंडे साहेब हे गाडी घेण्यासाठी आलेले आहेत. गाडी आपण यांच्या तोंडून ऐकू, गाडी यांना कशी लागली. मुंडे साहेब, एक दोन शब्द फक्त आपल्या गाडीबद्दल.
सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही गाडी बघताना आम्ही फेसबुकवर बघितली. राम सरांनी जे समजा त्याचं जे व्हिडिओ काढण्याची स्ट्रॅटर्जी होती, म्हणजे ॲक्च्युअलमध्ये मी खूप त्याचे व्हिडिओ बघितले अगोदर. तर म- आणि माझ्या मित्राला रावसाहेब चाबुक सरला गाडी घ्यायची होती. तर मग नंतर अं, शेवटी मी स्कोडामध्ये जॉबला आहे, त्याच्यामुळं ह्या गाडीची माहिती आहे. पण यांनी जे स्टेटमेंट दिलं होतं ॲक्च्युअल तसंच आहे का हे चेक करण्यासाठी गाडी बी घेण्यासाठी चालतो आम्ही ओरिजिनल. त्यांनी दोन हजार सतराची गाडी दिलेली आहे आम्हाला आणि गाडी त्यांनी जसं सांगितलं तसंच आहे. आज ते म्हणे गाड्याला स्क्रॅच वगैरे आहेत आहेच आणि गाडीचं एकही काम केलेलं नाही. गाडीचा परफॉर्मन्स मी स्वतः, मी नाही, आणखी माझ्यासोबत दोघं तिघ जण आलेले आहे, त्यांना सुद्धा ट्रायल घेतली आणि मी सुद्धा घेतली. गाडी खरंच एक नंबर मिळालेली आहे आपल्याला. त्याच्यामुळं माझी फक्त एकच रिक्वेस्ट आहे, गाडी जर घ्यायची असेल ना फक्त Bramhaa motors, राम सर.
घ्या डिलिव्हरी घ्या, राहू दे व्हिडिओ चालू. या सर, तुम्ही इकडून यावं लागेल तुम्हाला. जरा चावी. हा. बंद करा आता.